शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझं नाव पुष्कराज चौधरी, मी एक सायंटिस्ट आहे आणि Ram Biotech या कंपनीचं मी संचालक म्हणून काम बघतोय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की रोपं ट्रेमधून काढताना काय तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आज आपण बघणार आहे की शेतामध्ये रोप आल्यानंतर आपल्याला काय काळजी घ्यायची आहे. काल एका शेतकऱ्याचा एक्सपिरियन्स होता की त्याच्याकडे रोपं लावल्यानंतर काही रोपं त्याला मरताना दिसत होती. मग त्याची कारणं काय आहेत, तर त्याच्यासाठी हा तुमच्यासाठी मी एक व्हिडिओ बनवतोय. जसं आपण केळीचं रोप उतरवतो आणि झाडाखाली ठेवतो, त्याचप्रमाणे मस्तपैकी तुमची गाडी येईल, गाडी आल्यानंतर क्रेट उतरवायचे, क्रेटमधून ट्रे तुम्ही झाडाखाली ठेवून द्यायचे. फक्त काळजी घ्या की जसं आपण केळीचं रोप वातावरणामध्ये ॲडजस्ट होण्यासाठी दोन तीन दिवस ठेवतो, तसं टरबूज खरबुजाचं रोप आपल्याला ठेवायचं नाही आहे. ज्या दिवशी आलं प्रयत्न करा की त्याच दिवशी लागवड आपल्याला करायची आहे, कारण वातावरण आपल्या हातामध्ये नाही आहे. रात्री पाऊस झाला किंवा वादळ आलं तर आपल्याला नुकसान होण्याचा चान्स आपला जास्त राहील. म्हणून काय करायचं आहे तुम्हाला, रोप आलं मस्त उतरवा आणि आहे आलं त्याच दिवशी लागवडीचं प्लॅनिंग करा. ज्या दिवशी लागवडीचं प्लॅनिंग असेल त्याच दिवशी तुम्ही शक्यतो रोपं उतरवा. हां, पण यात हे पण महत्त्वाचं आहे की रोप तुमचं योग्य वयाचं आलेलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचा तुमचा जो रूट बॉल आहे तो पूर्ण डेव्हलप झालेला पाहिजे. ही तुम्हाला घ्यायची आहे पहिली काळजी. आता तुमचं रोप उतरलंय व्यवस्थित एका ठिकाणी, आता आपण लागवडीला सुरुवात करणार आहे. आता लागवडीला सुरुवात करताना जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की ट्रे तुम्हाला आपटायचा आहे, ट्रे आपटला की लगेच तुमची ती कॅव्हिटी फ्री होणार आहे आणि त्याच्यातून रोप निघणार आहे. आपण जनरली कशी लागवड करतो की आपण ट्रे घेतो, तो ट्रे ठेवतो आणि ती बाई काय करते, एक रोप काढते, एक रोप लावते, परत ट्रे पुढे घेऊन जाते, एक रोप काढते, एक रोप लावते. याच्याने काय होतं की रोपं काढण्यामध्ये युनिफॉर्मिटी राहत नाही आणि वेळ खूप जातो. तर आपल्याला काय करायचं आहे की एक आपल्या टीममध्ये बघा एक बाई अशी असते की जिच्यावर आपला विश्वास असतो, आपल्याला वाटतं की हा हिचा हात एकदम मस्त आहे बरं का, एकदम चांगलं काम करते. तिला सांगायचं आपल्याला रोप काढायला. मग ती काय करेल, ती तुमचा ट्रे एका ठिकाणी आपटेल आणि तो ट्रे घेऊन जाईल आणि काय करेल, सरळ एक रोप काढेल आणि जे मल्चिंगचं होल आहे त्या होलाच्या मध्ये ती ते रोप ठेवत जाईल. मल्चिंगवर नाही, कारण तापमान जर असलं, मल्चिंग जर तापलेलं असलं तर रोपाच्या रूट झोनला शॉक लागणार आहे. ती काय करेल, रोप जे ठेवलेलं आहे ती रोप उचलेल, हलका खड्डा करेल, त्याच्यामध्ये रोप दाबेल आणि दोन्ही मस्त बोटांनी त्याला चिम असं दाबून रोप खाली जमिनीमध्ये टाकून देईल. आता बऱ्याचदा काय होतं, काही लोक काय करतात, काही बाया की त्यांना ते जसं कांदा लावतात ना तशी त्यांना सवय असते, रोप घेतात आणि असं जोरात दाबतात. तर जोरात दाबताना काय होतं बऱ्याचदा की आपलं जे हे जे स्टंप असतो ना याला चिमटी बसते, हे पिचकतं आणि ती दोन दिवसानंतर मग ते रोपाने मान टाकलेली असते. तर ते दोन दिवसांनी काही रोपच का आपल्याला मान टाकलेली दिसतात, कारण त्याच्यामध्ये एक बाई अशी असते की जी लावताना जरा जोर लावते, ती ह्या स्टंपला जरा जोरात दाबते की ज्याच्यामुळे त्या ती पिचकून जात आहे आणि मग ते आपल्याला दोन दिवसांनी दिसतंय की याच्यामध्ये आपल्याला मर आली असं. सो ही तुम्हाला दुसरी काळजी घ्यायची. याचा एक छान व्हिडिओ आमच्या एका शेतकऱ्यांनी आम्हाला पाठवलेला आहे की लागवड करताना त्यांनी अगदी सांगितलं तशी लागवड केलेली आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळेल, तो व्हिडिओ बघा, व्यवस्थित लागवड करा, चिमटी घेऊ देऊ नका मित्रांनो. आणि जर तुमच्या लागवड करताना जर जास्त ऊन असेल तर साधारण थोडंसं अडीचशे अडीचशे एम एल पाणी तुमचं रोप लागल्यानंतर त्याला त्या पाण्याने आंघोळ घाला. जर वातावरण चांगलं असेल तर पाणी द्यायची गरज नाही आहे, फक्त तुमची जी जे दाबतो ना आपण ते व्यवस्थित दाबलं गेलं पाहिजे तुमचं.
ये कैरेट में से एक लड़की रोपे आगे रखती जा रही है। ये पीछे एक भाई आ रही है और ये ट्रांसप्लांट कर रही है। ये ट्रांसप्लांट ये पीछे हो चुका है ट्रांसप्लांट।
आणि त्याच्यानंतर पाणी एकदम कमी करून टाका. टरबूजच्या खरबूजच्या रोपाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पाणीची जास्त गरज नाही आहे, फक्त वापसा ठेवायचा आहे, फक्त रूट्सला हलकासा ओलावा मिळेल एवढंच आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पाणी ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग काय काय नियोजन करायचं आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि आवर्जून जे टरबूज लागवड करणारे शेतकरी आहे त्यांना शेअर करा. Thank you so much.